नमस्कार, मी शिल्पा ओसवाल, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली. महाराष्ट्र विधान परिषदेसाठी द्विवार्षिक निवडणूक यामध्ये पुणे विभागाच्या पदवीधर मतदारसंघाकरिता 62 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. त्यामुळे ही मतपत्रिका जम्बो साईजची बनलेली आहे. ह्या मतपत्रिकेची घडी कशा पद्धतीने घालायची याबाबतची संभ्रमावस्था आपल्या सर्वच मतदान अधिकाऱ्यांमध्ये आहे. तरी ही घडी कशा पद्धतीने घालायची आहे याचा डेमो आज या ठिकाणी आपण दाखवत आहोत. पदवीधर संघाची जी मतपत्रिका आहे ती साधारण अशी एवढ्या मोठ्या साईजची आहे. मूळ पदवीधर मतदारसंघाची मतपत्रिका ही पांढऱ्या रंगाची आहे आणि डेमोकरिता आपण ही निळ्या रंगाची छापून घेतलेली आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला आपली काउंटर फाईल आहे. या काउंटर फाईलवर आपण संबंधित मतदार आल्यानंतर त्याचा यादीभाग क्रमांक आणि अनुक्रमांक हा नमूद करणार आहोत. तसेच काउंटर फाईलावरती त्या मतदाराची सही किंवा अंगठ्याचा ठसा आपल्याला घ्यायचा आहे. ही मतपत्रिका आपल्या काउंटर फाईलपासून स्वतंत्र करण्यासाठी आपल्या साहित्यामध्ये दिलेली जी पट्टी आहे ती पट्टी सर्वप्रथम आपण तिथल्या डॉट डॉटवर व्यवस्थितपणे ठेवायची आहे आणि साहित्यामध्ये जे दिलेलं कटर आहे या कटरच्या साहाय्याने आपल्याला ती कट करायची आहे. हे कट करत असताना ही पट्टी सरकू नये ह्याची 100% काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. ही मतपत्रिका कट झाल्यानंतर आपल्याला याची घडी घालून मतदाराच्या हातामध्ये द्यायची आहे. या मतपत्रिकेवरती 15-15 सेमीचे असे 4 कॉलम असून प्रत्येक कॉलम नंतर एक डार्क काळ्या रंगाची लाईन आपल्याला दिसत आहे. याची घडी घालताना पहिल्यांदा जो 15 सेंटीमीटरचा कॉलम आहे तो आपल्याला एकमेकावरती असा दुमडून घ्यायचा आहे. हा दुमडताना काळ्या रेघेचा जो लाईन आहे त्याची आपण बॉर्डर करणार आहोत. आता या ठिकाणी 17 ते 32 अशी उमेदवारांची संख्या आपल्याला दिसेल. ही मतपत्रिका थोडीशी खाली घेऊन आपण बॅक साईडला फिरवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 17 ते 32 हे अनुक्रमांक पुढे दिसत आहेत. हे मतदार दुमडण्यासाठी आपल्याला पुन्हा ही मतपत्रिका पुढच्या डार्क काळ्या लाईनवरती दुमडून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला 32 ते 48 असे उमेदवार दिसत आहेत. पुन्हा ही मतपत्रिका थोडीशी मागं सरकून आपल्याला दुमडून घ्यायची आहे. या ठिकाणी 33 ते 48 असे उमेदवार आपल्याला दिसत आहेत. पुढील डार्क लाईनवर ही मतपत्रिका आपण पुन्हा दुमडून घेणार आहोत. या ठिकाणी 49 ते 62 असे उमेदवार आपल्याला दिसत आहेत. पुन्हा ही मतपत्रिका बॅक साईडला दुमडून घ्या.
आणि पुन्हा ही मतपत्रिका अशा पद्धतीनं पूर्णपणे दुमडायची आहे. असे झिगझॅग स्वरूपाच्या उभ्या पट्ट्या मारून झाल्यानंतर ही मतपत्रिका पुन्हा मधून आडवी आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर अजून एक फोल्ड आपल्याला घालायची आहे. अशी घडी घातल्यामुळे ह्या मतपत्रिकेच्या मागच्या बाजूला असलेलं आपलं विभेदक चिन्ह आणि केंद्राध्यक्षाची जी सही आहे ही सुद्धा आपल्याला दिसणार आहे. ही घडी घातलेली मतपत्रिका आणि आपल्याकडचं असणारं जांभळं स्केच पेन आणि एक रबर बँड आपल्याला मतदाराच्या हातामध्ये द्यायचा आहे. मतदार आपल्या मतदानाच्या बूथमध्ये जाईल, तिथं ही मतपत्रिका उघडून त्याला आवश्यकतेनुसार तो मत देईल. मतदान झाल्यानंतर पुन्हा ही मतपत्रिका अशाच पद्धतीने पुन्हा घडी घालेल आणि आपल्या पेटीमध्ये टाकण्यासाठी बाहेर येईल. तेव्हा आपल्याला दिलेला रबर त्यानं ह्याला लावलेला आहे का ह्याची खात्री फक्त मतदान अधिकारी यांनी करून घ्यायची आहे आणि ही मतपत्रिका आपल्या मतदान पेटीमध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं रबर लावल्यामुळं आपल्याला मतपत्रिकेचा साईज वाढणार नाही आणि दिलेल्या मतपेटीमध्ये जास्तीत जास्त मतदान आपलं होऊ शकेल. आणि अशीच सर्व प्रक्रिया सर्व मतदान अधिकारी यांनी करून घ्यायची आहे. धन्यवाद.